नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या Dhanshris Kitchenमध्ये स्वागत करते. तर आता उन्हाळा तर चालू आहे, आपण काही काही वाळवणीचे पदार्थ बनवतोय. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे साठवणीची चटपटीत मसाला कैरी. ही मसाला कैरी तुम्ही अगदी वर्षभर साठवून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा खाऊ शकता. चला तर मग बघूयात ही साठवणीची चटपटीत मसाला कैरी कशी करायची. तर त्यासाठी मी इथे साधारण 1.5 किलो कैरी घेते. 1 ते 1.5 किलो अशी कैरी आहे. तुम्ही कैऱ्या कुठल्याही घेऊ शकता, त्या थोड्याशा आंबट अशा असायला पाहिजेत. तोतापुरी कैरी घेऊ शकता किंवा मग आपण जी लोणच्यासाठी वापरतो ती कैरी जरी घेतली तरीही चालेल. तर कैऱ्या ज्या आहेत त्या मी इथे धुवून अशा घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून त्याला पुसून घ्यायचं आहे. कैऱ्यांवरती अजिबात आपल्याला थोडा पण ओलेपणा नको आहे, कारण की आपण हे साठवणीचा पदार्थ करतोय, सो त्यामध्ये आपल्याला थोडंसुद्धा पाणी नको आहे, नाहीतर भुरा लवकर लागतो. स्वच्छ असं नीट पुसून घ्यायच्या कैऱ्या. कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून झाल्यानंतर आता आपल्याला कैऱ्यांचं साल काढून घ्यायचं आहे. म्हणजे त्या खायला सुद्धा छान लागतात.
तुम्ही इथे कुठल्याही प्रकारची कैरी
घेऊ शकता, फक्त ती आंबट असेल ना तर खायला अजूनच मज्जा येते. सगळ्या कैऱ्यांचं साल काढून घेऊयात आणि मग बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता मी सगळ्या कैऱ्यांचे साल जे आहे ते काढून घेतलेलं आहे. कैऱ्यांच्या सालसोबतच त्याचा वरचा जो भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. चला तर आता कैरी कट करून घेऊयात. तर कैरीचे काप कसे करायचे आहेत हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्याप्रमाणेच आपल्याला कैरीचे काप करून घ्यायचे आहेत. अगदीच जाड किंवा अगदीच पातळ असे न करता मीडियम साईज ठेवा आणि थोडेसे लांबटच ठेवा. लांबट ठेवल्याने ते आकाराला पण खूप छान दिसतात. तर इथे मी सगळ्या कैरींचे काप छान असे करून घेतलेले आहेत. थोडेसे मोठे लांबट असे ठेवले आहेत. तर थोडेसे लांबट असेच ठेवायचे, कारण की ते वाळल्यानंतर अजून बारीक होतात, म्हणून मी असे थोडेसे लांबट अशा ह्या साईजचे ठेवलेले आहेत. चला तर आता याला मसाला लावून घेऊयात. मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे, थोडंसं कमीच टाका कारण की वाळल्यावरती ते खारट होतं, म्हणून अगदीच जास्त असं नका टाकू. काळं मीठ थोडंसं टाकूया, चवीनुसार मीठ टाका. काळं मीठ आणि साधं मीठ. काळं मीठ स्किप केलं तरीही चालेल, पण काळं मिठाची चव खूप छान लागते बरं का. त्यानंतर हळद टाकूया 1 टेबलस्पून. मी इथे भाजलेल्या जिऱ्यांची पूड घेतलेली आहे, ती टाकूया 1.5 टेबलस्पून.
त्यानंतर इथे धनापूड घेतलेली आहे. धनेपूड पण आपल्याला टाकायची आहे, खूप छान स्वाद येतो, तर ती 1.5 टेबलस्पून घेतलेली आहे. काळी मिरी पूड घेतलेली आहे 1 टेबलस्पून. हे सगळे इन्ग्रेडियंट्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिसतील. त्यानंतर मी इथे 2 ते 3 टेबलस्पून पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखरची चव खूप छान लागते, म्हणजे ही कैरी खायला आपल्याला आंबट, तिखट, गोड अशा सगळ्याच चवी येतात, त्यामुळे पिठी साखर टाकायला विसरू नका. त्यानंतर 1.5 टेबलस्पून चाट मसाला घेतलेला आहे. तुम्ही या मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त देखील करू शकता. तिखटवाला लाल तिखट घेतलेला आहे 1.5 टेबलस्पून आणि 1.5 टेबलस्पून काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. याने आपल्या कैऱ्यांना खूप छान असा कलर येतो, म्हणून काश्मीरी लाल तिखट आणि थोडासा तिखटपणा यावा यासाठी तिखटवाला लाल तिखट. चला तर आता हा सगळा मसाला आपण मिक्स करून घेऊया. वाव, सुगंध तर खूप छान येतोय आणि तोंडाला असं पाणी सुटायला लागलेलं आहे आता. वाव, मस्तच सुगंध येतोय. तर मी इथे सगळा मसाला छान असा सगळ्या कैऱ्यांमध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता प्रत्येक कैरीच्या कापाला छान असा मसाला कोट झालेला आहे. हा असाच मसाला आपल्याला कोट करून घ्यायचा आहे. तर आता ही कैरी आपल्याला वाळवायला ठेवायची आहे. तर मी इथे तुम्हाला दाखवण्यापुरतं परातीमध्ये हे सगळ्या कैऱ्याचे काप जे आहे ते ठेवते. तर कैऱ्याचे काप ठेवताना ते थोडेसे लांब लांब असे ठेवायचे, जवळजवळ नाही ठेवायचे. जवळजवळ ठेवले तर त्याला पाणी सुटतं, म्हणून कैरीचे काप हे थोडेसे लांब लांबच ठेवायचे. तुम्ही हे प्लास्टिकच्या पेपरवरती सुद्धा वाळू घालू शकता. मी नंतर प्लास्टिकच्या पेपरवरतीच वाळू घातले. आत्ता तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी थोडेसे परातीमध्ये वाळू घालते. हे मी नंतर उन्हामध्ये ठेवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी एका प्लास्टिकच्या पेपरवरती अशा कैऱ्या ज्या आहेत त्या वाळवायला ठेवलेल्या आहेत. छान मस्त ऊन पडलेलं आहे. टेरेसवरती वाळू घातलेत आम्ही ह्या कैऱ्या. 2च दिवसात ह्या कैऱ्या खूप छान अशा वाळतात. तर चला आता 2 दिवसानंतर बघूया. यो हो, तर इथे आपली साठवणीची चटपटीत मसाला कैरी तयार आहे आणि किती छान मसाला त्याच्यावरती कोट झालेला आहे. वाळल्यानंतरसुद्धा तो मसाला तसाच आहे आणि ह्या खायलासुद्धा खूप छान अशा झालेल्या आहेत. तर या उन्हाळ्यामध्ये ही साठवणीची चटपटीत मसाला कैरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी होते हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि ही कैरी जी आहे ना ती काचेच्या बरणीमध्ये तुम्हाला स्टोअर करून ठेवायची आहे. वर्षभर छान मस्त अशी राहते.
आणि कैऱ्यांचे बऱ्याच रेसिपीज मी केलेल्या आहेत. त्याच्यामधला मेथांबा जो आहे तो आपला खूप छान असा व्हायरलसुद्धा झालेला आहे. सो ती रेसिपी जर तुम्ही अजून बघितली नसेल तर त्या सगळ्या कैऱ्यांच्या रेसिपी पण नक्की बघा. त्यासोबतच जर तुम्ही अजून Dhanshris Kitchenला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.